बदलापूर येथे चिमुकल्या मुलींच्यावर अत्याचार, तसेच सांगली येथील संजय नगर भागात देखील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला. या दोन्ही घटनेचा निषेध इस्लामपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर शाळकरी मुलींनी केला. दरम्यान महिला व मुलींच्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी महिला काँग्रेस प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट मनीषा रोटे माई, काँग्रेस उपाध्यक्षा शैलजा भाभी पाटील, ॲडव्होकेट संभाजी पाटील, इस्लामपूर शहर अध्यक्ष राजेंद्र शिंदे सरकार, शिक्षक सेल अध्यक्ष सत्यजित जाधव, युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस विजय पवार, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष बालम मोमीन, आयुब पठाण, आमिर हवलदार, अर्चना कावाड, ज्योती शिंदे, सविता कांबळे व शाळकरी मुली व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज महाराष्ट्रात जे काही चाललंय, आपण सर्वजण दररोज पेपर वाचता, टी व्ही बघतो आणि खरोखर आपल्या अंगावर काटा येतो. आज आता काल सांगलीमध्ये पण एक असा प्रकार घडला की ज्या मुलाला शिक्षा झाली होती एका मुलाला जन्मठेपेची आणि तो पॅरोलवर सुटलाच कसा ह्याचं आम्हाला आश्चर्य वाटतंय. आणि पॅरोलवर सुटला ते सुटला, त्याची पॅरोलची मुदत संपली असताना तो गेला आणि एका त्यानं चौदा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. म्हणजे मला काय म्हणायचं की पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांच्यावर होत होते बलात्कार, मोठ्या बायकांच्यावर होत होते, पण आज छोट्या छोट्या मुली म्हणजे ज्या चार वर्षाच्या, सात वर्षा, दहा वर्षाच्या मुली की ज्यांना काही कळत नाही अशा मुलींच्यावर अत्याचार व्हायला लागलाय. आणि आज मला असं वाटतं की ह्या वेळेला सरकारची जबाबदारी आहे की गृहमंत्र्यांची आणि गृह खात्याची जबाबदारी आहे की हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि ह्या बाबतीत त्यांना एकच केलं पाहिजे की ह्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. काही जणांना कडक शिक्षा झाल्याशिवाय ह्यांची भीती कमी होणार नाही, नाहीतर ह्यांची हे वाढायला लागलंय की हे आपल्याला कोण काय करत नाही, कोर्टात जातात मग निकाल लागतो, त्याचा निकाल लागतो, सगळी जनता विसरून जाते. आणि अशा या परिस्थितीमध्ये आज आपण सर्वजण स्त्रिया ह्या आणि सगळ्यात म्हणजे लहान मुली ज्या अजून कळ्या आहेत ह्या ह्यांच्यावर जो अन्याय व्हायला लागलाय ह्याचा आई वडिलांनी करायचं काय? एकीकडे आपल्या मुली कमी होत चाललेल्या आहेत, मुलांना मुली मिळत नाही, ही वाईट अवस्था आहे. आणि अशा वाईट अवस्थेमध्ये आज तुम्ही मुलींच्यावरच अत्याचार करता. उद्या ह्या मुलांनी विचार केला पाहिजे, उद्या त्यांना मुलाला त्या मुलांना लग्न करायला सुद्धा मुली मिळणार नाहीत अशी जर व्यवस्था झाली, अवस्था झाली तर प्रत्येक आई वडील असंच म्हणतील की आम्हाला मुलगी नको. म्हणजे ही अवस्था येऊ नये ह्यासाठी ह्या सरकारने काहीतरी केलं पाहिजे. ह्या सरकारचं असेल किंवा सिस्टीमचं असेल किंवा ह्या गृह खात्याने आमची विनंती आहे की ताबडतोब ह्यांनी निर्णय घ्यावा. सर्व महिलांच्या वतीनं आम्ही आज सर्वांचा निषेध करतो आणि ह्या सगळ्या मुलींना वाचवा आणि सगळ्या बलात्काराचे प्रकार जे काही अत्याचाराचे स्त्रियांच्यावरतील अत्याचार थांबवा, एवढंच आमच्या कळकळीची विनंती आहे. इथंच थांबते. जय हिंद.
पूर अ, आदरणीय शैलाभाभी, अ, राजेंद्र शिंदेदादा, विजय पवार, अ, अ, पालम अ, सर, ज्योती शिंदे, सत्यजित या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही इथं एक अ, आंदोलन घेतलंय. हे आंदोलन बेलापूरमध्ये झालेल्या घटनेला धरून हे आंदोलन आम्ही केलं, परंतु त्याच दरम्यान सांगलीसारख्या आपल्या अ, अगदी अ, सुशिक्षित आणि प्रगल्भ अशा शहरामध्ये सुद्धा पंधरा वर्षाच्या मुलीवर बलात् बलात्काराची घटना काल आपल्या उंबऱ्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. आम्ही या ठिकाणी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. महिला सुरक्षित नाही आहे. शिये फाट्यावर मामाच आपल्या भाचीवर बलात्कार करतो आणि तिचा खून करतो. अशा परिस्थितीमध्ये महिलांनी जायचं कुठं? सरकारची धोरणं इतकी विचित्र आहेत की पोलिसांचे हात बांधले गेलेत. पोलिसांच्या विचित्र प्रकारे चौकशा लावून अशा गोष्टींच्यावर कारवाया करायला पोलिसांना सुद्धा बंधन घालण्यात येत आहे. त्यामुळं ही जी धोरणं आहेत सरकारची, किमान बलात्कारानंतर ताबडतोब एक महिन्याच्या आत आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हैदराबादमध्ये पोलिसांनी एन्काउंटर केलं फाश बलात्कार करणाऱ्याचं. हीच भूमिका पोलिसांची आणि यंत्रणेची असली पाहिजे की बलात्कारी हा कधीही सुटला नाही पाहिजे. आणि हे असे पेरोलवर येणाऱ्या अ, गुन्हेगारांची जबाबदारी ही पोलिसांची आहे, शासनाची आहे. यांना एवढं मोकळं सोडलंच कसं जातं की ते मुलींच्यावर बलात्कार करतील? अशा लोकांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. महिला काँग्रेस, अ, इस्लामपूर शहर काँग्रेस, तालुका काँग्रेस आणि युवक काँग्रेसच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या सर्व गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीसांनी या गोष्टीचा अ, जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा अशीही या ठिकाणी मागणी करतो आणि या गोष्टीचा पुन्हा एकदा जाहीर निषेध.